माढा लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांनी विजय मिळविला आहे. त्यांच्या या विजयामध्ये करमाळा विधानसभा मतदारसंघाने दिलेल्या 41,511 इतक्या मताधिक्याचाही समावेश आहे. मोहिते पाटील यांच्या विजयात ही निवडणूक जनतेने हाती घेतली असून जनता महायुतीच्या विरोधात आहे असे वातावरण तयार करण्यात महाविकास आघाडीला आलेले यश हे मोठ्या प्रमाणात फायदेशीर ठरले असल्याचे करमाळा विधानसभा मतदारसंघात दिसून आले आहे. एकूणच करमाळा विधानसभा मतदारसंघातून जे मतदान झालेले आहे त्यामध्ये नेमके काय घडले तेच आपण आजच्या भागामधून समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. तत्पूर्वी आपल्याला विनंती आहे की आपण अद्यापही आमचे Khabar Marathi हे यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत अपडेट राहा. चला तर मग जाणून घेऊयात करमाळा विधानसभा मतदारसंघामध्ये नेमके काय घडले ते. महायुतीचे उमेदवार असणारे भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर हे खरे तर विद्यमान खासदार होते. मात्र प्रामुख्याने ग्रामीण भागातील शेतकरी वर्ग, अल्पसंख्याक आणि बहुजन जनतेला आपलेसे करण्यात ते काहीसे कमी पडले असेच या मतदारसंघामध्ये दिसून आले. मराठा आरक्षण मुद्दा चर्चेत असताना ग्रामीण भागातील काही युवा वर्ग भाजप महायुतीपासून दूर झाला. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची थेट सर्वसामान्य नागरिकांशी आपलेपणाची नाळ जुळली नाही, त्याऐवजी ठराविक जणांशीच त्यांचा संपर्क राहिला. या बाबींचीही मोठी किंमत त्यांना मोजावी लागल्याचे मतदानामधून दिसून आलेले आहे. याशिवाय राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे प्रमुख शरद पवार, शिवसेना ठाकरे गटाचे नेते उद्धव ठाकरे यांच्याविषयी मतदारसंघामध्ये नागरिकांमध्ये सहानुभूती निर्माण झाल्याचेही दिसून येत होते. सोबतच राज्यात फोडाफोडीचे जे राजकारण झाले ते अनेकांना पटले नसल्याचेही आढळून आले, कारण तशा प्रकारच्या प्रतिक्रिया सामान्य जनतेमधून मोठ्या प्रमाणामध्ये व्यक्त होतानाही दिसून येत होत्या. या सर्व पार्श्वभूमीवरच महाविकास आघाडीला धैर्यशील मोहिते पाटील यांच्या रूपाने एक प्रभावी असे उमेदवार भेटले. त्यामुळे एक चांगला भक्कम पर्याय भेटल्याने महाविकास आघाडीला आघाडी देणारे मतदान करमाळा मतदारसंघामध्ये झाल्याचेही जाणवले आहे. दरम्यानच वंचित बहुजन आघाडीला मतदान केल्यास मतविभागणी होऊन त्या मतांचा फायदा हा नेहमीच भाजपला होतो हा प्रचार झाल्याने वंचितला होणारी अनेक मते ही महाविकास आघाडीकडे वळल्याचेही या निवडणुकीमध्ये प्रकर्षाने जाणवले आहे. त्यातच करमाळा तालुक्यातील माजी आमदार नारायण पाटील वगळता इतर प्रस्थापित नेते महायुतीच्या माध्यमातून नाईक निंबाळकर यांच्या प्रचारात असतानाही सामान्य जनता ही वेगळा निर्णय घेताना दिसली आणि ते मतमोजणीनंतर उघड झाले आहे. कार्यकर्त्यांना, मतदारांना गृहीत धरणे हे देखील सत्ताधाऱ्यांना फटका देणारे ठरले आहे.
मोहिते पाटील यांच्या प्रचारासाठी तालुका राजकारणातील मुख्यतः दुसऱ्या तिसऱ्या फळीतील पदाधिकारी, कार्यकर्ते हे सक्रिय झाले होते आणि नेमका त्याचाच मोठा लाभ हा महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांना झालेला आहे. करमाळा तालुक्यात मोहिते पाटील निष्ठावंतांचा समूह आहे. मोहिते पाटील यांची भूमिका अंतिम मानून त्यांच्यासाठी सक्रियतेने कार्यरत असणारे हे निष्ठावंत धैर्यशील मोहिते पाटील यांच्या उमेदवारीनंतर ॲक्टिव्ह मोडवर आलेले होते. आता मोहिते पाटील विजयी झाल्याने हे मोहिते पाटील समर्थक अधिकच सक्रिय राहणार असून आगामी काळात करमाळा तालुक्याच्या राजकारणात मोहिते पाटील समर्थकांचा राजकीय प्रभाव वाढण्याची शक्यता या निकालामुळे आता निर्माण झालेली आहे. दरम्यान माजी आमदार नारायण पाटील यांनी नेहमीच माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचे नेतृत्व मान्य करून राजकीय वाटचाल सुरू ठेवलेली आहे. धैर्यशील मोहिते पाटील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटात सहभागी होत असताना नारायण पाटील हे त्यांच्यासोबत राहिले. पाटील यांनी शिंदेगट शिवसेनेतून शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश घेतला. तसेच धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचाराची यंत्रणाही त्यांनी राबविली. मोहिते पाटील यांच्या विजयामुळे आता त्यांच्या समर्थकांमध्ये उत्साह असून पाटील यांच्या समर्थकांमध्ये मोठे खुशीचे वातावरण आहे. लोकसभेतील या विजयानंतर आता विधानसभेवर लक्ष राहणार आहे. विधानसभेला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून माजी आमदार नारायण पाटील यांची उमेदवारी जवळपास सध्या तरी निश्चित मानली जात असून लोकसभेतील धैर्यशील मोहिते पाटील यांचा विजय आता विधानसभेसाठी पाटील यांच्या दृष्टीने सकारात्मक वातावरण तयार करणारा ठरेल अशी अपेक्षा पाटील गटात असून त्यांचा उत्साह अधिकच वाढल्याचेही दिसून येत आहे. दरम्यान माढा लोकसभा मतदारसंघामध्ये लढत होत असताना नेमका मोठा फरक कोणचा पडला त्याविषयी जर जाणून घेतले तर भाजपकडून उमेदवारीसाठी रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि धैर्यशील मोहिते पाटील यांच्यात सुरुवातीच्या काळामध्ये एक चुरशीचा असा सामना उमेदवारीसाठी रंगला होता. ती लढत नाईक निंबाळकर यांनी जिंकली होती. त्यानंतर महाविकास आघाडीकडून उद्योजक अभयसिंह जगताप, रासपचे प्रमुख महादेव जानकर अशी काही नावे चर्चेत आली. मात्र शेवटच्या क्षणी धैर्यशील मोहिते पाटील यांचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश झाला आणि धैर्यशील मोहिते पाटील हे महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून माढा लोकसभेच्या रिंगणामध्ये आले. नाईक निंबाळकर विरुद्ध मोहिते पाटील ही लढत होत असताना या मतदारसंघात मोहिते पाटील यांच्या उमेदवारीमुळेही मोठा फरक पडल्याचे जाणवले. मोहिते पाटील यांनी निवडणुकीचे वातावरण करताना सुरुवातीपासूनच आपली उमेदवारी ही जनतेने दिली असून आता विजय आपलाच आहे अशीच वातावरण निर्मिती सुरुवातीपासूनच त्यांनी केली आणि याच वातावरण निर्मितीचा त्यांच्यासाठी मोठा फायदा झाल्याचेही या मतदारसंघामध्ये जाणवले आहे. करमाळा विधानसभा मतदारसंघात भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची प्रचार यंत्रणा राबवली जात असताना प्रामुख्याने नाईक निंबाळकर यांना इतर नेतेमंडळींवर अवलंबून राहावे लागले. याशिवाय रणजितसिंह नाईक निंबाळकर हे प्रामुख्याने मोदी मॅजिकवर जास्त अवलंबून राहिल्याचे दिसून आले. दुसऱ्या बाजूला मतदारांमध्ये मात्र या निवडणुकीच्या दरम्यान अपेक्षित अशी मोदी लाट दिसून आलीच नाही आणि याचाच फटका नाईक निंबाळकर यांना बसल्याचेही जाणवले आहे. दरम्यान नाईक निंबाळकर यांच्या प्रचारात करमाळ्याचे विद्यमान आमदार संजय मामा शिंदे, येथील प्रमुख गटापैकी एक असणाऱ्या बागल गटाच्या नेत्या रश्मिताई बागल, दिग्विजय बागल तसेच जगताप गटाचे युवा नेते शंभूराजे जगताप हे सक्रिय होते. याशिवाय शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख महेश चिवटे, भाजपचे गणेश चिवटे आदींनी नाईक निंबाळकर यांची प्रचार यंत्रणा कार्यरत ठेवली होती. मात्र तरीही करमाळा विधानसभा मतदारसंघात नाईक निंबाळकर यांना मताधिक्य मिळाले नाही. ही वस्तुस्थिती निकालानंतर समोर आलेली आहे. दरम्यान लोकसभा निवडणूक निकालाचा आगामी राजकारणावर प्रभाव पडण्याची शक्यता आहे, तरीही या निकालावरून विधानसभेचे अंदाज बांधणे मात्र घाईचे ठरणार आहे. कारण निवडणूक बदलली की राजकीय समीकरणे आणि त्या त्या निवडणुकीतील समीकरणे बदलत असतात आणि याचा अनुभव या करमाळा विधानसभा मतदारसंघातही यापूर्वी सातत्याने आल्याचे दिसून आलेले आहे. धैर्यशील मोहिते पाटील यांचे खासदार होणे हे प्रामुख्याने माजी आमदार नारायण पाटील यांच्यासाठी राजकीयदृष्ट्या सकारात्मक आहे. त्याचवेळी लोकसभेची समीकरणे पाहता विधानसभेची गणितेही काहीशी वेगळी राहणार हे मात्र निश्चित आहे. आपण जर करमाळा विधानसभा मतदारसंघातील असाल तर आपल्याला नेमके काय वाटते की या मतदारसंघामधून महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांना मताधिक्य मिळण्याची कारणे कोणती असतील? सोबतच महायुतीचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासाठी कोणत्या बाबी या तोट्याच्या ठरल्या वा मोहिते पाटील यांच्यासाठी कोणत्या बाबी फायद्याच्या ठरल्या, ती आपली मते कमेंट करून नक्की नोंदवा.